आपले शरीर हे एका मशीनसारखे आहे. त्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक बदलाचा शरीरावर चांगला किंवा वाईट परिणाम होतो. शारीरिक वाढ, पोषणासाठी सर्वोत्तम आहार घेणे आवश्यक असते. आहार हे देखील एक शस्त्र आहे. कोणत्या पदार्थासोबत कोणते पदार्थ खाणे योग्य आहे हे आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. काही पदार्थांचे काही विशिष्ट पदार्थासोबत केलेले सेवन विषासमान मानले जाते. त्याचा आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. कोणते पदार्थ एकत्र खाऊ नये त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की दुधासोबत कोणते पदार्थ खाऊ नयेत ते. दूध हे पोषणासाठी खूप आवश्यक आहे. काही जणांना दुधाची चव आवडत नसल्याने त्यामध्ये त्यांच्या आवडीचे काही पदार्थ मिक्स करून पितात. दुधासोबत असे काही पदार्थ खाल्ले की ते एकमेकांना पचन होऊ देत नाहीत, कारण त्यांचे गुणधर्म आणि पचायला लागणारा वेळ हा वेगवेगळा असतो. आयुर्वेदानुसार दूध हे थंड गुणधर्माचे असते. त्यामध्ये त्याविरुद्ध स्वरूपाच्या म्हणजेच उष्ण गुणधर्माच्या पदार्थांचे मिश्रण केले गेले तर त्याचा शरीरावर घातक परिणाम होतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आयुर्वेद सांगते की दुधासोबत दही खाणे किंवा दूध पिल्यानंतर दही खाणे हे दोन्ही आरोग्यासाठी हानिकारक आहेत. दही हा एक आम्लधर्मी पदार्थ आहे. दुधासोबत त्याचे सेवन केल्याने पचनक्रियेवर त्याचा परिणाम होतो. गॅस, पोटदुखी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. आंबट फळांचे सेवन. दूध आणि आंबट फळेही एकत्र खाऊ नयेत. फळांमध्ये नैसर्गिकता आम्ल असते, त्यामुळे दुधात कालांतराने तंतू तयार होतात. दूध प्लस फळे हे मिश्रण शरीरात गेल्यावर कफ आणि पित्त वाढवते. संत्री, अननस, लिंबू यांसारख्या आंबट फळांमध्ये व्हिटॅमिन सी आणि सायट्रिक ॲसिड असते. लिंबूवर्गीय फळे आणि दुधाचे एकत्र सेवन केल्यास ॲसिडिटी, गॅसची समस्या, उलट्या किंवा पोटदुखीचा त्रास, लूज मोशनची समस्या होऊ शकते. तसेच ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, चेरी यांसारख्या फळांचे दुधासोबत सेवन केल्याने पचनक्रियेवर वाईट परिणाम होतो आणि ॲलर्जी होऊ शकते. तुम्हाला दूध प्यायचेच असेल तर फळे खाल्ल्यानंतर साधारण दोन तासांनी प्यावे. फळे आणि दूध मिक्स केलेले ज्यूस सतत पिल्याने कफ वाढतोच, तसेच हृदयविकारांसारखे गंभीर आजार देखील होऊ शकतात. बऱ्याचदा लोक दुधात साखरेऐवजी गूळ घालतात. हा एक हेल्दी ऑप्शन आहे, पण आयुर्वेदानुसार दुधासोबत गुळाचे सेवन केल्याने पोट खराब होण्याची शक्यता उद्भवते. मासे खाल्ल्यानंतर दुधाचे सेवन. मासे हे गरम गुणधर्म असणारे असतात आणि दूध थंड गुणधर्माचे असते. हे एकत्र घेतल्याने गॅस, ॲलर्जी आणि त्वचेसंबंधित समस्या तसेच फूड पॉयझनिंग, पोटदुखी इत्यादी पचनाच्या समस्यांचा त्रास होऊ शकतो. याशिवाय नारळ आणि दूध यांचे एकत्र सेवन करणे देखील आरोग्यासाठी हानिकारक मानले जाते.
मटण, चिकन, अंडी यांसारख्या मांसाहारी पदार्थांचे सेवन. मटण, चिकन, अंडे यांसारख्या मांसाहारी पदार्थांसोबत दूध घेणे टाळावे, कारण हे पदार्थ उष्णता वाढवणारे पदार्थ आहेत. मटण आणि दुधामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात. दुधातील प्रोटीन आणि मांसाहार यामध्ये रासायनिक बदल होऊन पचनक्रियेवर वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे मांसाहार पदार्थ कधीच दुधासोबत खाऊ नयेत. मुळा आणि दूध. मुळा हा आपल्या बॉडी सिस्टीमला उबदारपणा देतो आणि तो दुधासोबत एकत्र केल्यास छातीत जळजळ, ॲसिड रिफ्लक्स आणि पोटदुखी होऊ शकते. जर तुम्ही मुळा खाल्ला असेल तर लगेच दूध पिऊ नका. मुळा आणि दुधामध्ये सुमारे आठ तासांचे अंतर असावे. मुळा खाल्ल्यानंतर दूध प्यायल्याने त्वचेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. चटपटीत किंवा सॉल्टी पदार्थ. दुधासोबत कधीही खारट पदार्थ खाऊ नयेत. हे दोन्ही वेगळ्या गुणधर्माचे पदार्थ आहेत. अनेक लोक सकाळी नाश्त्याच्या वेळी बिस्किट, ब्रेड, बटर किंवा खारे पदार्थ दुधात मिसळून खातात. आयुर्वेदानुसार प्रथिने, कार्बोहायड्रेट आणि चरबी जास्त प्रमाणात घेऊ नयेत, कारण यामुळे पोटात जडपणा येतो आणि अपचनाचा त्रास होऊ शकतो. दुधासोबत खारट पदार्थांचे सेवन केल्याने खाज सुटणे, एक्झिमा, सोरायसिस इत्यादी त्वचेच्या आजारांचा धोका वाढतो. सर्दी, पडसे, खोकला किंवा कफची समस्या असेल तर दुधासोबत केळी खाणे अवॉइड करा. हे कॉम्बिनेशन कफ वाढवते. कांदा प्लस दूध is equal to त्वचा विकार असे म्हटले जाते. हे मिश्रण कफ वाढवते. दुधासोबत कांदा खाल्ल्याने दुधातील लॅक्टोजवर कांद्यातील सल्फर संयुगे रासायनिक प्रतिक्रिया देतात, त्यामुळे पचनास त्रास होऊ शकतो. कांद्यासोबत किंवा कांदा खाल्ल्यानंतर दूध अवॉइड करा. मिरची मसाल्याचे पदार्थ. आजकाल लोक कोणत्याही भाजीच्या तर्री किंवा ग्रेव्ही वाढवण्यासाठी अनेकदा दुधाचा वापर करतात आणि आधीच आपण तेलात अनेक मसाले टाकलेले असतात. दूध आणि गरम गुणधर्माच्या मसाल्यांचे मिश्रण होऊन शरीरावर दुष्परिणाम होतात. हे खाल्ल्याने पोटदुखी, ॲसिडिटी, गॅस, वोमिटिंगची समस्या होऊ शकतात. उडदाची डाळ. उडीद डाळ आणि दूध दोन्हीही जड पदार्थ असल्याने डायजेस्ट होण्यास वेळ लागतो. हे एकत्र खाल्ल्याने गॅस आणि अपचनाची समस्या होऊ शकते. तसेच वरी, मटकी, कुळीथ, वाटाणे, वाल आणि लसूण दुधासोबत खाणे वर्ज्य करावे. चणे. जर तुम्ही मसालेदार चणे खाल्ले तर त्याबरोबर दूध पिऊ नका. त्यामुळे ॲसिड रिफ्लक्स तसेच डायजेशन इश्यूज वाढू शकतात. दुधात शिजवलेला भात, दूध, दुधाची खीर आणि सार तसेच कांजी एकत्र खाऊ नयेत. असे खाल्ल्याने कफ वाढतो. मध, खिचडी व दूध एकत्र खाऊ नये. अननसाचा ज्यूस करताना त्यात दूध घालू नये. विरुद्ध आहार लिस्टमध्ये अननस आणि दूध यांचा समावेश होतो. कारले आणि फणस खाल्ल्यानंतर दूध पिल्याने त्वचा संक्रमण, नागिन, खरूज, खाज सुटणे तसेच शरीरात इसब होऊ शकतो. कारले आणि फणस खाल्ल्यानंतर तीन ते चार तासांचा गॅप ठेवून दूध पिऊ शकता. हिंग घातलेल्या अन्नासोबत मध व दूध खाऊ नयेत. असे एकमेव फळ जे दुधासोबत खाल्ल्यास अपाय न होता उपयोग होतो ते म्हणजे आवळा आहे. आवळा तुम्ही दुधासोबत खाऊ शकता.